कंपन्यांसाठी आदिवासी शेतकऱ्यांची जमीन बेकायदेशीरपणे हडपणे बंद करा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा कॉम्रेड आर टी गावित, सत्यशोधक शेतकरी सभा जिल्हा अध्यक्ष यांनी दिला आहे. वरील विषयास अनुसरून उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चेत तोडगाच नाही. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयात चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आले. चर्चा करीत असताना शेतकऱ्यांच्या बाजूने कॉम आर टी गावित यांनी बाजू मांडत सांगितले की नांदवण परिसरात एम I D C आलेली आहे. त्या अंतर्गत रस्ते रुंदीकरणाचे काम देव देवळफळी ते दापूर या भागात सुरू आहे. या गावात रस्त्याचे काम बेकायदेशीरपणे सुरू असून शेतकऱ्यांना नोटिसा न देता आतापर्यंत तीन पॉईंट पाचशे पंच्याहत्तर किलोमीटरचे काम करण्यात आले आहे. गट नंबर सत्तरमधील शेतकऱ्यांच्या शेतातून रस्त्याचे चोवीस मीटर रुंदीकरणाचे काम जर असेच बेकायदेशीरपणे केले तर संबंधित शेतकऱ्याचे जवळपास दोन एकर जमीन जात असून तीही मोबदला न देता जबरदस्तीने अधिग्रहण करण्यासाठी करण्यासाठी दबाव टाकला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने पहिल्यांदा तीन किलोमीटरची परवानगी दिली, त्यानंतर पाचशे पंच्याहत्तर मीटरची परवानगी दिली, तीही शेतकऱ्यांना पूर्वकल्पना न देता. त्यातही तीन पॉईंट पाचशे पंच्याहत्तर किलोमीटर रस्त्यात संबंधित शेतकऱ्याची जमीन येत नाही हे सर्व समजावून सांगितले तरी उपजिल्हाधिकारी हे ऐकायलाच तयार नाही. दोन हजार एक ते दोन हजार एकवीस दरम्यान देवळफळी ते दापूर रस्त्याचे दापूरपर्यंत रस्त्याचे चोवीस मीटरपर्यंतचे रुंदीकरण झाले आहे. त्यावेळीच तुम्ही हरकत किंवा नुकसान भरपाई मागायला पाहिजे होती. आता नुकसान भरपाई मिळणार नाही, सुप्रीम कोर्टाचा जुना निर्णय आहे याची धमकी देत तुम्हाला जे करायचे असेल ते करून घ्या अशी धमकी देत शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकायलाच तयार नसल्याने शेवटी जमीन आम्ही देणार नाही, जमीन आमची हक्काची नाही कुण्या बापाची सांगत चर्चा फिसकटली. हे सर्व जनरल पॉलिफिल्म्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या फायद्यासाठी गट नंबर ब्याऐंशी, त्र्याऐंशी ऑब्लिक एक, त्र्याऐंशी ऑब्लिक दोन, त्र्याऐंशी ऑब्लिक तीनच्या आदिवासींना मारण्याचे काम सुरू आहे. दोन वर्षापासून संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती मागितली जात आहे, पण कोणतीही कागदपत्र न देता कायद्याचा धाक दाखवून जमिनी हडपण्याचे काम सुरू आहे. यावेळी com comrade R T Gavit, comrade Gopji Gavit, सामाजिक कार्यकर्ते विवेक वळवी, शेतकरी इब्राम गावित, लाजरस गावित, वेचा गावित, कल्पेश गावित, हिरमा गावित, सुरेश गावित, अरविंद गावित, बाबू गावित, दिलीप गावित, वेलजी गावित, छगन गावित व मगन गावित, निंबू गावित, रमेश गावित, अशोक गावित, वणकर गावित, निलेश गावित सह महिला शेतकरी उपस्थित होते. I N D T V न्यूजसाठी सौ जीवनसाथी प्रजापत यांचा रिपोर्ट.
जी ब्याऐंशी नंबर गट नंबर आहे ते आम्हाला द्यायचे नाही आहे. आम्ही सांगितलं आम्हाला द्यायचं नाही, तरीसुद्धा त्यांनी माणसं पाठवले. कलेक्टर मॅडमांना ते देखील पाठवलं होतं, तेव्हा ती आता बदली झाली. आम आमचे आई बाबा सांगत आहे की जमीन द्यायची नाही, तरीसुद्धा आम्हाला जबरदस्ती औरंगाबाद औरंगाबादला पण बोलवण्यात आलं होतं आणि नाशिकला पण बोलवण्यात आलं होतं. आम्ही नकार दिला तरीसुद्धा आम आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्हाला जमीन द्यावी लागेल म्हणून. पण मी आम परिवार जे आहे ते सांगत आहे की आम्हाला जमीन नाही द्यायची आहे, तरीच देखील ते आमच्यावर दबाव टाकत आहे आणि जबरदस्ती जमीन आमच्याकडून हडपून घेत आहे.
माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम या नवापूर तहसीलला आलेल्या होत्या. त्यांनी अचानक आम्हाला अ, नोटिसा पाठवल्या. एम एन डी सी अंतर्गत दिवाळखोळी ते अ, वासरवेल फाट्यापर्यंत जो रस्ता रुंदी करण्याचे जे काम सुरू आहे ते काम अत्यंत बेकायदेशीरपणे सुरू आहे. शेतकऱ्यांना न विचारता, नोटिसा न करता बेकायदेशीरपणे अ, रस्त्याचे रुंदीकरण काम सुरू आहे. त्याला सत्यशोधक शेतकरी सभेने आणि शेतकऱ्यांनी विरोध केला. त्या विरोधाच्या अ, बाबतीत माननीय अ, जिल्हाधिकारी मॅडमने आज बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही हेच मुद्दे मांडले की एम एन डी सीने आपलं या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तीन किलोमीटरची रुंदीकरणाची परवानगी मागितली. त्या तीन किलोमीटरमध्ये पण आम्ही बसत नाही. त्याच्यानंतर परत पाच पंच्याहत्तर मीटरची अ, परवानगी घेतली, त्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बसत नाही. आमचा शेतीचा जो गट नंबर आहे तो सत्तर आहे. हा सत्तर गट नंबर कुठेच बसत नाही. आमच्या जमिनीमधून पूर्वी जो रस्ता गेलेला आहे तो साडेतीन मीटरचा आहे आणि आता अचानकपणे चोवीस मीटरचं अधिग्रहण होत असल्यामुळे आमचे कमीत कमी दोन एकर जमीन एका शेतकऱ्याची जात आहे आणि ही दोन एकर जमीन फुकटच त्यांना द्यायची का? नॅशनल हायवेला दुसरा न्याय आणि आदिवासी शेतकऱ्यांना हा दुसरा न्याय, याच्याबाबत आम्ही विचारलं असता सुप्रीम कोर्टाचा जो काही जुना स्टेटमेंट आहे ते दाखवून आम्हाला धमकी दिली जात आहे, त्याच्यावर कारवाई करण्याचे सांगितले जात आहे. परंतु आम्ही आम्ही हरणार नाही, आम्ही त्यांना अ, बळी पडणार नाही. आमची जमीन कुणालाही आम्ही देणार नाही. जोपर्यंत योग्य मोबदला शेतकऱ्याला भेटत नाही तोपर्यंत सत्यशोधक शेतकरी सभा ही शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभी राहील. वेळेस जर वेळ पडली तर जेलमध्ये जाण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांबरोबर आम्ही तयार राहू. हाच इशारा आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना दिलेला आहे.